श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. परमपूज्य प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत. श्री महाराजांचा व्यवहार. श्री महाराजांचा व्यवहार हा सर्वस्वी त्यांच्या तत्त्वज्ञानाचा परिपाक होता. प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी असणाऱ्या आत्म्याच्या प्रकटीकरणास मार्ग दाखवून त्या व्यक्तीची अध्यात्मनिष्ठा विकसित करणे हा खरा परोपकार होय. हे करणे सोपे जाण्यासाठी श्री महाराजांनी आधी स्वतः त्याग केला व नंतर लोकांना सांगण्यास सुरुवात केली. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत त्यागच होते. काम, कांचन व कीर्ती या तीन शक्ती जगातील मोठमोठ्या पुरुषांना वश करून टाकतात, पण त्यांच्या ठिकाणी या तिन्ही गोष्टींबद्दल पूर्ण निर्वासनता होती. या जगातील सर्व संपत्ती व कीर्ती पायाशी चालून येत असता तुच्छतेने त्यांची उपेक्षा करणारे जीवन कसे असते याचे प्रत्यक्ष उदाहरण श्री महाराजांनी दाखवून दिले. हे जरी खरे तरी त्यांनी स्वतःच्या त्यागाचे बंड कधी माजविले नाही. पण त्यागात मोठे सामर्थ्य असते आणि त्यांच्या या त्यागाच्या बळावरच एवढे मोठे कार्य झाले. श्री महाराजांना प्रवासाची फार आवड होती आणि त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षापासून ते पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत कल्पनातीत प्रवास केला. या प्रवासामध्ये त्यांना तत्कालीन समाजजीवन उत्तम रीतीने पाहण्यास सापडले होते. त्यांची दृष्टी मूलगामी, व्यापक आणि सूक्ष्म असल्यामुळे लोकांची अवस्था काय आहे हे त्यांच्या लक्षात येण्यास वेळ लागला नाही. समाजातील सुबुद्ध, श्रीमंत, सत्ताधारी व पुढारी लोक हेच जेथे अत्यंत स्वार्थी व विषयलोलुप झालेले, त्या ठिकाणी अडाणी, गरीब व सामान्य जनता कशी असेल याची कल्पना करावी. म्हणून श्री महाराजांनी मध्यम व गरीब स्थितीतल्या प्रपंची लोकांना हाताशी धरले स्वतः निराळ्या प्रवृत्तीचे असूनसुद्धा ते प्रपंची लोकात पूर्णपणे मिसळले. त्यांच्या जीवनाकडे त्यांनी बारकाईने पाहिले आणि त्यांच्यामध्ये राहूनच त्यांनी त्यांना परमार्थामध्ये पुढे ढकलले. श्री महाराज मूर्तिमंत करुणाबुद्धी होते. अनेक वर्षे सांगून व त्यांचे कष्ट सोसून देखील प्रापंचिक लोक पुन्हा मूळ पदावर येतात असा अनुभव वारंवार आला तरी त्यांनी आपले काम सोडले नाही किंवा प्रापंचिकांवर ते कधी रागावले नाहीत. नुसता पैसा खर्च करून जीवाचा उद्धार होत नसतो हे पूर्णपणे जाणून श्री महाराजांनी आपले शरीर, मन, बुद्धी, वाणी, घरदार, शेतीवाडी नव्हे आपल्याजवळ असणाऱ्या सर्व शक्ती प्रापंचिकांना सुधारण्याच्या कामाला लावल्या. अत्यंत चिकाटीने, संथपणे व गाजावाजा न करता पुष्कळ वर्षे काम झाले. त्यानंतर त्यांच्या कार्याचा परिणाम मात्र आपोआप दिसावयास लागला. कितीतरी सामान्य प्रापंचिक स्त्रिया व पुरुष यांच्या ठिकाणी तपस्वी लोकांना खाली पाहण्यास लावील अशा प्रकारची भगवंताची निष्ठा उत्पन्न होऊ शकते याची उदाहरणे लोकांना पाहावयास सापडली. एकच मनुष्य पूर्णत्वाला जाण्यापेक्षा पुष्कळ माणसे थोडी तरी पुढे जाणे हे चांगले असे श्री महाराज म्हणत. ही दृष्टी असल्यामुळे त्यांनी कधी कोणाचा अव्हेर केला नाही. समाजातील ओंगळ, उपेक्षित, निषेधाला योग्य व अत्यंत स्वार्थी लोकांशी त्यांचा संबंध आला तरी त्यांनी त्यांच्याबद्दल कधी तुच्छता दर्शविली नाही किंवा त्यांच्या भवितव्यतेबद्दल ते कधी निराश झाले नाहीत. कसाही मनुष्य येवो, त्याला सुधारण्याचा मार्ग त्यांच्यापाशी असे. अमक्याला सुधरायला काय करावे हा प्रश्न श्री महाराजांना कधीच आला नाही. श्री महाराजांचे मानवजातीवर इतके अगाध प्रेम होते की लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्यांचे दर्शन घेण्यास व त्यांच्या उपदेशामृताचे श्रवण करण्यास सारख्या येत आणि तेही दिवसातून अठरा तास, वीस तास येणाऱ्या प्रत्येक माणसाशी संभाषण करून त्याला समाधान देत. हा प्रकार वर्षानुवर्षे सारखा चालू होता. जानकी जीवन स्मरण जय जय राम.